प्रश्न पहिला, भारतात चंदनासाठी प्रसिद्ध असलेला राज्य कोणता? A Maharashtra, B Goa, C Karnataka, D Andhra Pradesh. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कर्नाटक. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? A Ahmednagar, B Pune, C Nashik, D Dhule. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए अहमदनगर. प्रश्न तिसरा, बॉलपेनचा शोध कोणी लावला? A Joseph Biro, B Jane Koum, C Bill Gates, D Washington. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए जोसेफ बिरो. प्रश्न चौथा, जागतिक चिमणी दिवस कधी साजरा केला जातो? ए 12 मार्च, बी 13 फेब्रुवारी, सी 15 मे, डी 20 मार्च. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी 20 मार्च. प्रश्न पाचवा, विद्युत बल्बमध्ये भरला जाणारा वायू कोणता? A nitrogen, B hydrogen, C oxygen, D halogen. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए नायट्रोजन. प्रश्न सहावा, महाराष्ट्रातील सर्वाधिक आदिवासी असलेला जिल्हा कोणता? A Nashik, B Pune, C Nandurbar, D Jalgaon. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी नंदुरबार. प्रश्न सातवा, कोणत्या नदीचे पाणी कायम गरम राहते? ए नील नदी, बी गंगा नदी, सी ॲमेझॉन नदी, डी कृष्णा नदी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए नील नदी. प्रश्न आठवा, LPG सिलेंडरमध्ये कोणता गॅस भरला जातो? A butane, B hydrogen, C helium, D sodium. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए ब्युटेन. प्रश्न दहावा, असे कोणते फळ आहे ज्याला कीड लागत नाही? ए सफरचंद, बी आंबा, डी खजूर, डी नारळ.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी नारळ. प्रश्न क्रमांक 11. कोणत्या प्राण्याला तीन पापण्या असतात? ए वाघ, बी उंट, सी घोडा, डी हत्ती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी उंट. प्रश्न 12वा. कोणत्या देशाने पहिल्यांदा कागदी चलन जारी केले? ए चीन, बी भारत, सी नेपाळ, डी रशिया. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए चीन. प्रश्न 13वा. सर्वाधिक शेळ्या कोणत्या राज्यात आढळतात? ए उत्तर प्रदेश, बी मध्य प्रदेश, सी आसाम, डी मणिपूर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए उत्तर प्रदेश.